जयकुमार गोरे हक्कभंग आणायला गेले, पण त्यांचाच गेम पलटी झाला. ज्या महिलेच्या बदनामीच्या प्रकरणावरून हा सगळा खेळ सुरू झाला होता, ज्यामुळे संजय राऊत, अंजली दमानिया, रोहित पवार, विजय वडेट्टीवार यांच्यावर गोरेंनी हक्कभंग आणला होता. कोर्टानं आपली निर्दोष मुक्तता केल्याचं गोरे ठासून सांगत होते. त्याच पीडित तरुणीनं अखेर समोर येत या सगळ्या प्रकरणावर खळबळजनक भाष्य केलं. नग्न फोटो पाठवण्यापासून ते व्हॉट्सअपवर शिवीगाळ करण्यापर्यंतचा सगळा मामला या महिलेनं उघडा केला. इतकंच नाही तर जयकुमार गोरे यांच्या दाव्याचं बिंग देखील फोडलं. जयकुमार गोरे यांच्या मंत्रिपदावर आणि आमदारकीवर आभाळ आणणारी ती महिला नेमकी आहे तरी कोण? त्या महिलेचे आणि जयकुमार गोरे यांचे संबंध नेमके काय होते? आपल्याला कोर्टानं निर्दोष मुक्तता केल्याचं वारंवार सांगणाऱ्या गोरेंनी महिलेनं आता मीडियासमोर येत कशी कान उघडणी केली, सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतून.
2015-16चा हा मॅटर आहे आणि त्यांनी मला बरेच इमेजेस वगैरे पाठवले होते त्यांच्या प्रायव्हेट पार्टचे. अनेक वेळा त्यांना असं करू नका असं सांगून ते तेच तेच पुन्हा पुन्हा करत राहिले ते. आणि त्यानंतर 2016, 27 नोव्हेंबर 2016ला मी त्यांच्यावरती FIR दाखल केली होती. त्याआधी त्यांनी मला व्हॉट्सअपला शिव्या दिल्या होत्या, अत्यंत घाणेरड्या शिव्या होत्या त्या मला माझ्या आईला दिलेल्या व्हॉट्सअपला लिखित होत्या त्या. आणि त्यानंतर मी त्यांच्यावर FIR दाखल केली. FIR दाखल केल्यानंतर त्यांचा जामीन अर्ज फेटाळला गेला मुंबई उच्च न्यायालय आणि सातारा न्यायालयातून अटकपूर्व जामीन. ते 10 दिवस तुरुंगात होते आणि त्यानंतर त्यानं बाहेर आल्यानंतर माझ्यावरती 2 कोटींची खंडणीची खोटी केस केली. मी का जर मागितली होती तर तू आधीच करायची होती, मग मी FIR करायची तू वाट बघत होता का, असा एक प्रश्न त्यामध्ये उपस्थित होतो. तो केस खोटी आहे, त्या केसचं काय झालं आजपर्यंत मला कळलेलं नाही, पण त्या केसमुळे माझं नाव पेपरला आलं. मला तेव्हापासून त्यानं ते मला बदनाम करायचं सत्र सुरू केलेलं आहे, जे आजपर्यंत चालू आहे. आता हा झाला मागचा विषय. आता तो जे काल म्हटला की माझी निर्दोष मुक्तता केलेली आहे, तर निर्दोष मुक्तता त्याची कशी झाली की मी केस मागे घेतली म्हणून तो निर्दोष सुटला. म्हणजे माझ्याकडे त्याचा माफीनामा आहे, त्यानं त्याचे वकील, माझा भाऊ आणि तो स्वतः, असे आम्ही चौघजण त्या कोर्टच्या चेंबरमध्ये होतो. साक्षात दंडवत घालून माझी माफी मागितली होती त्यांनी, हात पाय जोडून, की मला या केसमधून बाहेर काढा, मी तुम्हाला परत कधी त्रास देणार नाही. रिटर्न स्टेटमेंट दिलं त्यांनी त्या केसचा नंबर वगैरे टाकून. आणि अशा प्रकारे मी ती केस मागं घेतली. आणि त्यानंतर आता हा सांगतो की मी निर्दोष सुटले. आणि त्यानंतरही मला बदनाम करायचे सगळे चान्सेस तो म्हणजे एकही सिंगल चान्स सोडत नाही असं आपण म्हणू शकतो. आता हे सगळं पुन्हा प्रकाशात आणण्याचं कारण हेच आहे की मला एक पत्र आलं, 9 जानेवारी 2025चं पत्र आहे.
त्या पत्रामध्ये असं लिहिलंय, ते पत्र मला मिळालं 20-22 तारखेला. त्या पत्रामध्ये असा उल्लेख होता की मी उपोषणाला बसणार आहे. केसचा सगळा तपशील त्या पत्रामध्ये आहे, काय झालंय काय नाही. म्हणजे मी आता तुम्हाला जे सांगितलं ते सगळं त्या पत्रात आहे. आणि 26 जानेवारी 2025ला मी उपोषणाला बसणार असं ते पत्र माझ्या नावाने बऱ्याच ठिकाणी ॲड्रेस केलेलं होतं. म्हणजे माननीय राज्यपाल आहेत, माननीय मुख्यमंत्री आहेत, SP, collector, मी, असं 5 जणांना ते पत्र गेलेलं होतं. तर मी कलेक्टर ऑफिसला लगेच इन्फॉर्म केलं की हे असं माझ्या नावाचं पत्र फिरतंय. तर त्यांनी मला आश्वासन दिलं की SP साहेब तुम्हाला या बाबतीत संपर्क करतील आणि कोणी पत्र पाठवले त्याचा तपास घेतील, पण असं काही झालं नाही. आणि त्यानंतर म्हणजे आत्तापर्यंत अशा बऱ्याच गोष्टी तो माझ्या बाबतीत करत राहिला आहे, सातत्याने करत राहिलेला आहे तो, त्याचे कार्यकर्ते मला बदनाम करण्यासाठी. मागच्या 4 महिन्यापूर्वी व्हॉट्सअपला FIR जी मी त्याच्यावर केली होती ती व्हॉट्सअप ग्रुपला धवडीमध्ये फिरत होती. तुझा बॅनर एवढासा फाटला दुसऱ्या तालुक्यात कुठंतरी तर तुला 10व्या मिनिटाला तिथं कळतं आणि एवढी मोठी FIR फिरते हे तुला कळत नाही का? अशा प्रकारची बदनामी केलेली होती. आणि मला हे पण अगदी खात्रीशीर सांगते की त्याच्याच कार्यकर्त्यांनी हे कोणीतरी हे पत्राचं पण केलेलं आहे, त्यामुळे SP साहेब माझ्यापर्यंत तपासाला आले नाहीत कलेक्टरनी सांगून सुद्धा. उलट त्या पत्राच्या अनुषंगानं ते मी उपोषणाला का बसते ह्याचा जाब जबाब घ्यायला ते पोलीस इथं माझ्या घरी आले. आणि हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे, माझी बदनामी थांबली पाहिजे म्हणून मी उपोषणाला बसतीये. 17 मार्च 2025ला राजभवन मुंबई येथे मी उपोषणाला बसणार.